नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 19 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावात थोडीफार वाढ बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील आजचे कांदा बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देवळा. आवक 3700 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 4900 रुपये, सर्वसाधारण दर 4675 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक 1240 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4799 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मित्रांनो राहुरी वामोरी. आवक 1999 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 3700 रुपये. सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.